मोबाईलवरील गाण्याचा आवाज कमी कर म्हटल्यावर त्या रागातून एकास बॅटने आणि लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आलेली आहे. तर त्याच्या आईला आणि पत्नीला जीवे ठार मारून देण्याची धमकी देण्यात आलेली आहे. या प्रकरणी पांडुरंग तानाजी डुकरे वय वर्ष पस्तीस यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार प्रशांत विलास गायकवाड वय वर्ष पंचवीस याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सांगलीमधील दत्तनगर कर्नाळ रोड मगदूम प्लॉट केसरे गल्लीत फिर्यादी आणि संशयित हे एकमेकांचे शेजारी राहण्यास आहेत. गुरुवारी रात्री एक वाजता फिर्यादी आणि त्यांच्या घरातील सर्वजण घरी झोपले असता संशयित प्रशांत गायकवाड हा फिर्यादीच्या घरासमोर थांबून मोबाईलवर मोठमोठ्याने गाणी ऐकत बसला होता. त्यावर फिर्यादी यांनी त्याला आवाज कमी कर असे सांगायला गेले असता त्याने फिर्यादी तसेच फिर्यादीच्या भावाच्या डोक्यात लाकडी बॅटने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर फिर्यादीचे आईस आणि पत्नीस जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून उपचारानंतर या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी प्रशांत गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केलेला असून घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून दोन साक्षीदार तपासले आहेत, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.